जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून बुधवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे सिन्नरचे भूमिपुत्र आद्य क्रांतीवीर भागोजी नाईक यांच्या स्मृतीस्थळास आमदार माणिकराव कोकाटे यांनी भेट देत अभिवादन केले व त्यांच्या हस्ते येथील स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटेसह आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागतिक आदिवासी दिन व क्रांती दिनाचे औचित्य साधून आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील सिन्नरचे भूमिपुत्र क्रांतीवीर भागोजी नाईक यांच्या स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. भारतीय स्वातंत्र्यासाठी हजारो आदिवासी बांधवांनी बलिदान दिले, पण त्यांचा इतिहास जगासमोर आलाच नाही. नांदूर शिंगोटे येथे जन्मलेले भागोजी नाईक यांनी शेवटच्या श्वासापर्यंत इंग्रजांशी झुंज दिली. चासखिंडीत भागोजी नाईक व कॅप्टन हेन्री यांच्यात झालेल्या युद्धात हेन्रीला ठार मारून मोठा विजय मिळवला होता. म्हणून या विजयी स्थळी क्रांतीवीर भागोजी नाईक यांचे विजयी स्मारक व्हावे ही आदिवासी समाजाची मागणी होती व लवकरच या ऐतिहासिक स्थळाचा विकास करून सिन्नरचा ऐतिहासिक वारसा जोपासणार असल्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी सांगितले. क्रांतीवीर भागोजी नाईक यांचे बलिदान गेलेले सांगवी गाव आणि सोमठाणे आमचे गाव जवळजवळ आणि एकच, त्यामुळे सांगवी गाव देखील क्रांतीवीर भागोजी नाईक यांचे बलिदान स्मारक उभारण्याचा मानस असल्याचे माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांनी सांगितले. तसेच जगन्नाथ खैरनार, प्रशांत सानप, रामनाथ बर्डे, अशोक भाबड, सुरेश कुचेरकर, पी जी आव्हाड यांनीही आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी व्यासपीठावर क्रांतीवीर भागोजी नाईक यांचे वंशज अलकाताई पवार, बापू पवार, सागर पवार, शरद पवार यांच्या हस्ते आमदार यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शीला गवारे, संजय खैरनार, देवराम खेताडे, सूरज पवार, पांडुरंग मेंगाळ, कचरू मेंगाळ, मंगेश शेळके, अशोक गवारे, संदीप शेळके, संजय शेळके, शिवराम शेळके, सोमनाथ नवले, ज्ञानेश्वर माळी, शरद लहांगे, विजय बर्डे, किरण मोरे, ऋषी नाईक सह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन देवराम खेताडे यांनी केले तर आभार मंगेश शेळके यांनी मानले. SCNnews साठी रोहन भावसार.
अभिनंदन करतो. गेले अनेक कित्येक पिढ्यांना पिढ्या या ठिकाणी जो आदिवासी समाजाने एक ध्यास धरला होता की क्रांतीवीर भागोजी नाईक यांचं स्मारक व्हावा, अनेक कार्यकर्त्यांना पण ह्या समस्या मांडण्यात आल्या होत्या, परंतु साहेबांनी आम्हाला आणि ह्या सिन्नर तालुक्यातील जनतेला एक वचन दिलं होतं की जे क्रांतीवीर भागोजी नायकांचं स्मारक मी स्वतः पूर्ण करेल. तर आज तो दिवस सोन्याचा उगवला आहे आणि त्याचं औचित्य म्हणजे नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन पूर्ण जगाला दाखवून दिले साहेबांनी की ह्या सिन्नर तालुक्यामध्ये क्रांतिकारक भागोजी नाईक हा एक नसून त्याचंच प्रतिरूप म्हणजेच आपले कोकाटे साहेब आहेत.
आणि एवढं मोठं भव्य दिव्य स्मारक या ठिकाणी कोकाटे साहेबांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते होतंय, म्हणजे हे आदिवासी बहुजन समाजाचं एक भाग्य आहे आणि ते भाग्य आपण पाहतोय, हेच आपली खूप मोठी या ठिकाणी उपस्थिती दाखवल्याबद्दल मी सर्वांच्या.
वंशज या ठिकाणी पवार बसलेले आहेत, यांचे मनापासून आभार मानतो, कारण त्यांनी या ठिकाणी जागा देण्याचं काम केलं. जागा देत असताना त्या ठिकाणी आम्ही हेच सांगत होतो का भागोजी नाईकांचं स्मारक जर या ठिकाणी झालं, खऱ्या अर्थाने भागोजी नाईकांनी एक मोठं बंड केलं, ते इंग्रजांना या ठिकाणी काढून देण्याचं, कारण पोलीस डिपार्टमेंटमध्ये एक मोठी नोकरी करीत असताना त्या अधिकाऱ्यांची चुकीच्या मार्गाने जाऊन आणि स्वातंत्र्याचा लढा देण्यासाठी त्यांनी खऱ्या अर्थाने हे बंड उभारलं आणि त्या बंडामध्ये भागोजी नाईकांनी त्या इंग्रजांच्या कलेक्टर असणाऱ्या माणसाला या ठिकाणी इंग्रजांना मारण्याचं काम केलं. म्हणून माझी माझी अशी नम्र विनंती आहे साहेब, तुम्ही या ठिकाणी महापुरुषाला नाही तर स्वातंत्र्य दिनाच्या नऊ ऑगस्टच्या दिवशी या भागोजी नाईकांचं खऱ्या अर्थाने स्मारक उभारताय, म्हणजे तुम्हाला खऱ्या अर्थाने धन्यवाद दिले पाहिजेत, कारण प्रत्येकाने या ठिकाणी येऊन त्या आमचं आणि ह्या परिसराचं फक्त सांत्वन करण्याचं काम केलेलं आहे. सांत्वन करीत असताना तुम्हाला एवढा फंड देतो, निधी देतो, परंतु तो तुमचं रोखठोक असतं आणि रोखठोकमध्ये तुम्ही तो कार्यक्रम धरला आहे. फक्त एवढं या ठिकाणी एकच सांगेल भाऊ, भव्य दिव्य असा कार्यक्रम करा, हा खिंडीतला कार्यक्रम आहे आणि याला दिशा येणार आहे, कारण दिशा कशी का या ठिकाणी रोड गेला, तो रोड जात असताना अकोल्यापर्यंत जात असताना ही लोक अकोल्याचे देखील त्या ठिकाणी भागोजी नाईकांना मानणारा एक मोठा वर्ग आहे आणि त्या वर्गाची दिशा या ठिकाणी जर जिथे कामा जागा कमी पडली तर त्यांच्या या ठिकाणी त्यांच्या वंशज आहे लताबाईंना मी विनंती करीन का तुम्ही अजूनही जागा दिली तरी भाऊ अजून तुम्हाला निधी देतील आणि निधी देऊन एक भव्य दिव्य असं स्मारक या ठिकाणी उभं राहील आणि उभं राहत असताना तुम्ही खऱ्या अर्थाने न्याय तुम्हाला नांदूरकरांना नाही तर ह्या परिसरालाच भाऊंनी दिला आहे आणि खिंडीत याच्या अगोदर द्या जाण्याचा मार्ग होता, कधीही दरोड्याचं काम झालेलं नाही भाऊ उमाजी नाईकांच्या काळामध्ये आणि आजही ती परिस्थिती नाही. म्हणून माझी फक्त ह्या आदिवासी विनंती आदिवासींना, भागोजी नाईकांचं नाव घेताना आपल्या मुलांना शिक्षणाचा दर्जा द्या, मुलं शिकवा आणि कुठेतरी उच्च लेवलला आपलं जीवन जगता येईल अशा पद्धतीनं पहा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी एकच सांगू शकतो इच्छितो की भागोजी नाईकांचा पुतळा, या पुतळ्याचा खर्च मांडगावांनी केलेला प्रयत्न, हा पुतळा का करायचा आहे तर या पुतळ्यापासून आपल्याला जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत पुढच्या पिढीला शिकवण मिळणार आहे. भागोजी नाईक कोण होते, काय होते, त्यांनी काय केलं, या थोर पुरुषांपासून आपल्याला जसे शिवाजी महाराज असेल, आंबेडकर असेल, फुले असतील, यांच्यापासून आपल्याला जी प्रेरणा मिळते ती प्रेरणा स्वातंत्र्यासाठी ज्यांनी बलिदान केलं अशा अनेक वीरांच्या प्रतिमा, त्यांचा इतिहास आपल्या डोळ्यासमोर ठेवून पुढच्या पिढीला त्याचं शिकण्यासाठी योगदान मिळतं आणि समाजाची सेवा करण्यासाठी एक चांगला मार्ग मिळतो.
बंधूंनो, आमदारांनी जे काही सिन्नर तालुक्यामध्ये काम केले ते कामाची यादी खूपच मोठी आहे, परंतु सगळ्यात महत्त्वाचं काम या तालुक्यामध्ये सर्व शेतकरी समाज आहे, या शेतकऱ्यांना, आदिवासींना, सगळ्यांना आपल्याला शेती करावी लागते आणि या शेतीसाठी रात्रीची वीज नको, आपल्याला दिवसा पाहिजे, म्हणून आठ तास वीज देण्याचं काम हे माणिकराव कोकाटेंनी केलेले आहे. म्हणून आपल्याकडे गेल्या एक महिन्यापासून, दीड महिन्यापासून आठ तास वीज असते आणि रात्रीचे लाईट सकाळपर्यंत असते. म्हणजे आपल्याकडे जरी आता दुष्काळ असला परंतु पाणी असल्यानंतर अनेकांना या खोऱ्यामध्ये तर खूप लोकांना साहेब सर्पदंश झालेले आहेत, पण ती सर्पदंशाची भीती सुद्धा या ठिकाणी आता रात्रीची आपल्याला राहणार नाही. तसेच अर्ध्या तालुक्याला ग्रॅव्हिटीने पाणी देवनदीचे आणलेले, ते पाणी आताही देवनदीच्या बंदरमध्ये आले. जरी आपल्याकडे दुष्काळ असला तरी पण ते पाणी जर त्या नदीने जर गेलं तर त्या ठिकाणी टँकरची समस्या, त्या ठिकाणी टँकर मुक्ती होणार आहे. हे काम एक महत्त्वाचं केलेलं आहे. अजूनही साहेबांनी मागच्या त्यांच्या याच्यामध्ये सांगितले की जे काही पश्चिमेला पाणी जाते ते पाणी इकडे आणून या परिसरामध्ये सर्वांनाच पाणी देण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी करणार आहेत.
ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाचं औचित्य साधून आपल्या ह्या नांदूरच्या भूमीमध्ये ज्यांचा जन्म झाला ते आद्य क्रांतिकारक भागोजी नाईक यांच्या जन्मस्थळी त्यांच्या स्मारकाचं आज भूमिपूजनाच्या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, आपल्या सिन्नर तालुक्याचे विकास पुरुष, आपल्या सगळ्यांचेच आधारस्तंभ आदरणीय आमदार माणिकरावजी कोकाटे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले या आद्य क्रांतिकारकांचे जे वंशज आहेत अलकाताई पवार, त्याचबरोबर आमच्या शीला काकू गवारे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सगळेच तोलामोलाचे मान्यवर, वेळेच्या अभावी मी प्रत्येकाचं नाव घेत नाही, आणि समोर उपस्थित असलेले सगळे समाज बांधव आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना या आदिवासी दिनाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. आदिवासी दिन किंवा कोणताही दिन साजरा करत असताना त्या दिनाचं महत्त्व हे काय आहे हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि भागोजी नायकांसारखे एक शूरवीर हे आपल्या सिन्नरच्या भूमीमध्ये जन्माला येतात हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांसाठी एक खूप अभिमानाची बाब आहे. मात्र दुर्दैव हे आहे की गेल्या इतक्या वर्षांपासनं हे स्मारक झालं नाही, हे खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचंच दुर्दैव आहे. मात्र आमदार माणिकरावजी कोकाटे साहेबांनी हे काम हाती घेतलं आणि आज त्यांच्या खऱ्या अर्थाने त्यांना ते पुण्य लाभलं की हे स्मारक त्यांच्या प्रयत्नांनी घडत आहे. हे खऱ्या अर्थाने मला त्याचं अतिशय मनापासनं आनंद आहे.
तसं जर बघितलं तर हे काम भरपूर आधी झालेलं असतं, कारण की कोकाटे साहेबांनी हा शब्द खूप आधी दिलेला आहे. आमदारकीची निवडणूक झाल्या झाल्या साहेबांनी सांगितलं की हे स्मारक आपल्याला उभं करायचंय. मात्र दुर्दैवाने ह्या पाच वर्षामध्ये इतक्या विविध राजकीय घडामोडी घडल्या. सुरुवातीला कोरोनाचे दीड दोन वर्ष गेले, त्यानंतर सरकार आली, आपण प्रस्ताव पाठवला. बरं, कोकाटे साहेबांचं काम आपल्या सगळ्यांना माहिती आहे, त्यांचं काम पाच आणि दहा लाखाचं कधीच नसतं. काम करत असताना ए वन दर्जाचं आणि राज्यातला प्रत्येक माणूस त्याचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवेल असं काम कोकाटे साहेब प्रत्येक वेळेस करत असतात. आणि त्यामुळे दीड दोन कोटीचा प्रस्ताव ह्या आपल्या स्मारकाचा आपण त्यावेळेस सादर केला आणि कुठे तो मंजुरीला येणार तर सरकार कोसळलं. दुर्दैवाने एक वर्ष विरोधात बसावं लागलं, कामच स्थगित झाले आणि त्यामुळे कुठेतरी ह्या कामाला थोडं उशीर होत गेला. मात्र पुनश्च एकदा ज्यावेळेस अजितदादांनी या सरकारमध्ये सामील व्हायचा निर्णय घेतला तर ह्या सिन्नर तालुक्याच्या जनतेच्या विकासासाठी आणि त्यांच्या हितासाठी साहेबांनी देखील तोच निर्णय घेतला आणि साहेब सरकारमध्ये गेले आणि खऱ्या अर्थाने आपला आता या स्मारकाचा मार्ग मोकळा झाला आहे असं म्हणायला काही वावगं ठरणार.
आणि संपूर्ण त्यांच्या जमिनीला एक चांगलं कंपाऊंड करून देऊन आणि एक राघोजी भागोजी नायकाचं एक अतिशय स्मारक उभं करून त्या ठिकाणी सर्व सुविधायुक्त असे या ठिकाणी स्मारक संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला या ठिकाणी बघायला मिळेल अशा प्रकारचे स्मारक या ठिकाणी आपण उभं करणार आहोत. त्या ठिकाणी पाणी, पाण्याची टाकी, शौचालयाची सुविधा, मोठा सभा मंडप, लॉन्स, झाडं आणि फॉरेस्टवाल्यांकडनं काही कराराने आपण एक दोन चार एकर जागा घेऊ या आजूबाजूला झाडं लावण्यासाठी फक्त, आणि ती झाडं आपण आपल्या या मंडळामार्फत या ठिकाणी या परिसरामध्ये या डोंगराच्या भागात या ठिकाणी लावू. आणि हा निसर्गरम्य परिसर हा भागोजी नायकाच्या आठवणीने आज या ठिकाणी कायम सगळ्यांना स्मरणात राहील अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी उभं करणार आहोत. आता प्राथमिक स्वरूपामध्ये स्मारकाची इमारत आपण या ठिकाणी नारळ फोडलेला आहे, परंतु त्याचं कंपाऊंड, त्याचं हॉल आणि हे सगळं येत्या आठ पंधरा दिवसामध्ये आपण त्याला एक दीड कोटी रुपयाचा निधी पर्यटनामध्ये मागितलेला आहे. तो निधी आपल्याला मिळेलच, परंतु तो निधी मिळो किंवा न मिळो, मी ज्या अर्थी नारळ फोडलं त्या अर्थी माझ्या खिशातून मी स्मारक उभं केलेलं हे तुम्हाला माहिती आहे. कोण काय बोलतोय याच्याकडे माझं लक्ष नाही आणि याच्याकडे मला लक्ष देण्याची आवश्यकता पण नाही. मी शब्द दिला म्हणजे ती काळ्या दगडावरती सफेद रेघ असते, मी एखादे काम करायचं म्हटलं तर तालुक्यामध्ये आपल्याला अनुभव असेल, मी एखाद्या गोष्टीचा कामाला शब्द दिला आणि तो पाळला नाही असं तालुक्यामध्ये कधीही घडलेलं नाही, कधी घडणार पण नाही, पॉईंट वन पर्सेंट सुद्धा कधी घडत नाही. त्यामुळे मी शब्द देत असताना दहा वेळा विचार करतो आणि एकदा दिलेला शब्द मी त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत असतो. मग तो शब्द भले माझ्याकडनं या ठिकाणी अगोदर निघून गेला असेल, नंतर प्रयत्न करतो, पण तो पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. मला एकच सांगायचं आहे की भागोजी नायकांचं जे राजबिंड शरीर होतं त्या शरीरावरती पोलीस खात्यामध्ये यांनी इंग्रजांनी यांना नोकरी लावून घेतलं. त्याची ताकद आणि शरीर आणि काम करण्याची चपलता, बुद्धिमत्ता पाहून इंग्रजांनी त्यांना पोलीस खात्यामध्ये भरती केलं. पण या त्यांच्या मार्फत जेव्हा सर्वसामान्य जनतेला छळण्याचं काम इंग्रज करत होते हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा त्यांनी बंड पुकारलं आणि बंड पुकारून इंग्रजांच्या विरुद्ध लढा उभा केला. आणि आज शेजारी आपण इंग्रज अधिकाऱ्याची समाधी पण आपल्या समोरच आहे, त्यांची समाधी याच ठिकाणी या ठिकाणी पाडलेली आहे. पंचाळ्यामध्ये त्यांची चकमक झाली, सांगवीला बलिदान दिलं, परंतु त्यातही आपल्यातल्याच काही गद्दार लोकांनी त्याची माहिती दिली, अन्यथा भागोजी नाईक त्याच्या हातात येणं शक्य नव्हतं. परंतु एवढा शूरवीर एखाद्या माणसासाठी, एखाद्या समाजासाठी लढत असेल तो काही फक्त त्याच्या समाजापुरता लढत नाही, तो काय फक्त आदिवासी समाजापुरता लढत नव्हता, तो आपल्या सर्व समाजासाठी इंग्रजांच्या विरोधामध्ये या ठिकाणी क्रांती करत होता, लढत होता. आपल्याला न्याय मिळावा, आपल्याला स्वातंत्र्य मिळावं, आपल्या या ठिकाणी गरजा पूर्ण व्हाव्या, आपला स्वाभिमान जिवंत राहावा म्हणून या ठिकाणी भागोजी नाईक त्यासाठी प्रयत्न करत होते. त्यामुळे ते फक्त आणि फक्त आदिवासी समाजाचे नव्हते, ते सर्व समाजाच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी आपल्यासाठी लढले, आपल्यासाठी त्यांचं बलिदान केलं. त्यामुळे ते आपल्या सर्वांचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं श्रद्धास्थान आहे. आज सिन्नरला जे स्मारक उभं राहते ते अत्यंत भव्य दिव्य असं स्मारक आहे. त्याचं उद्घाटन आजच्या दिनाचं औचित्य साधूनच आपण करतो आहोत, म्हणून एक चांगला कार्यक्रम सिन्नरला घेतलेला आहे. चार वाजता आपण सर्वजण त्या कार्यक्रमाला या. त्यात भागोजी नायकाचा पण शिल्प त्या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे मोठं, आणि त्याच धर्तीवर इथे आपण करतो आणि सांगवीला पण करणार आहे. कारण सांगवी आणि सोमठाणं, माझं गाव आणि सांगवी एकच गाव येते, फक्त सांगवी सोमठाणच म्हणतात त्याला. त्यामुळे तिथेही एक बलिदान स्मारक या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी पण आम्ही तयारी केली, त्यासाठी पण निधीची मागणी केली आहे. त्यामुळे ही सगळे स्मारक आपल्याला अभिमान वाटेल किंवा आपला ऊर भरून येईल अशा प्रकारची स्मारक आपण उभी करणार आहोत. आणि भागोजी नाईक तर आपल्या तालुक्यातले, आपल्या भूमीतले, आपल्या रक्तमासाचे या ठिकाणचे क्रांतिकारक होते. त्यामुळे त्यांची आठवण ही आपल्याला आयुष्यभर स्मरणात राहील आणि आयुष्यभर त्यातून आपण प्रेरणा घेत राहू. अशा प्रकारचं या ठिकाणी विचार आपले या स्मारकाच्या पाठीमागचे आहेत आणि ते निश्चितपणे आपण यशस्वी केल्याशिवाय राहणार नाही.